नमस्कार मित्रांनो, शेळी पालन या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, या आधीचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले याबद्दल तुमची प्रतिक्रिया मला कमेंट्स करा. चला तर मित्रांनो, आजचा आपला विषय आहे शेळींच्या पोट खराबी किंवा हगवणीवर घरगुती इलाज. मित्रांनो, शेळी पालन करीत असताना शेळ्यांना होणाऱ्या आजारांपैकी हगवण किंवा पोट खराब होणे हा आजाराचं प्रमाण जास्त आहे. हगवण म्हणजेच लूज मोशनला भरपूर कारणे असू शकतात, जसे की दूषित पाणी, दूषित चारा, चुकीच्या मात्रेत खुराक देणे, गोठ्याचे खराब व्यवस्थापन ज्यामुळे गोठ्यात जंतूचा प्रादुर्भाव होतो, गोठ्यात शेळ्यांची गर्दी ज्यामुळे एका शेळीची हगवण दुसऱ्या शेळीला लागण होते आणि असे बरेच कारणे आहेत. हगवण हा आजार जरी नेहमी होणारा असला तरी हा आजार संसर्गजन्य आजार आहे. एका शेळीला जर हगवण हा आजार आहे आणि त्या शेळीच्या विष्ठा जर दुसऱ्या शेळीच्या संपर्कात आली तर त्या शेळीलासुद्धा हगवणीचा त्रास होऊ शकतो. हगवण या आजाराला सहज घेऊ नये. या आजारावर पशुवैद्यकीयकडे भरपूर औषधं उपलब्ध आहेत, परंतु पशुवैद्यकीय मेडिसिन प्रत्येक ठिकाणी उपलब्ध नसतात आणि त्या महागसुद्धा असतात. मित्रांनो, आज मी तुम्हाला शेळीला होणाऱ्या हगवण या आजारावर घरगुती इलाज सांगणार आहे. चला तर मित्रांनो, बघूया हगवणीवर घरगुती इलाजासाठी लागणारे साहित्य. मित्रांनो, यासाठी तुम्हाला सोप लागेल 1 किलो, 1 किलो ओवा, 1 किलो गूळ आणि 50 ग्रॅम आयोडीनयुक्त मीठ, जे आपले साधे मीठ, आणि 50 ग्रॅम काळे मीठ. मित्रांनो, हे वरील सर्व मिश्रण हे 20 शेळ्यांसाठी आहे. आपण आपल्या शेळ्यांच्या संख्येनुसार यामध्ये कमी जास्त करू शकतो. मित्रांनो, वरील सर्व जे मिश्रण आहे म्हणजेच सोफ, ओवा, गूळ, काळे आणि साधे मीठ या सर्व सामग्रीला एकजीव करून घ्या. तयार झालेल्या मिश्रणाचे टेबल टेनिसच्या बॉलच्या आकाराचे गोळे तयार करा. सदर गोळे हे शेळ्यांना रोज एक खाऊ घाला. कसल्याही प्रकारचे पोट खराब असेल किंवा लूज मोशन असेल तर ते ठीक होऊन शेळीची भूक आणि पाचन व्यवस्था सुधारते. परिणामी शेळीचे वजन वाढण्यास मदत होते. मित्रांनो, मी तुम्हाला आणखी एक वेळा सांगू इच्छितो की वरील सर्व मिश्रण हे 20 शेळ्यांसाठी आहे. आपल्या शेळीतील शेळ्यांच्या संख्येनुसार यामध्ये आपण कमी जास्त प्रमाण करू शकतो. चला तर मित्रांनो, पुढेही असे शेळीपालनसंबंधी नवनवीन माहिती मिळवण्यासाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर.